सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
जलजीवन मिशन ही केंद्र सरकारची अत्यंत महत्वाकांक्षी योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून हर घर जल असे घोषवाक्य घेऊन प्रत्येक घरात शुद्ध पाणी पोहोचवण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले. मात्र तालुक्यात या योजनेचा पुरता बोजवारा उडाला असून गावपाड्यात तर विस्तारित पाईपलाईनच्या कामात प्रचंड अनागोंदी असून शासनाच्या मूळ उद्देशाला हरताळ फासत अंदाजपत्रकानुसार कामे केली गेली नसल्याची तक्रार स्थानिक गावकरी करीत आहे. यासंबंधी ठेकेदार प्रशासन आर्थिक उलाढाल झाली असल्याचं चौकशी अंतिम निदर्शनास येईल असे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. तालुक्यात खोटाळा, कारेगाव, सूर्यमाळ, किनिस्ते, सायदे, जोगलवाडी, काष्टी, सारवडे, वाकडपाडा, उधळेहट्टी या ग्रामपंचायत गावपाड्यांवर ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, जिल्हा परिषद पालघर मार्फत विस्तारित पाईपलाईनची ठेकेदारामार्फत मोठ्या प्रमाणात कामे केली गेली आहे. या कामात पाईपलाईन टाकताना केलेले खोदकाम 1 फुटाचेही नसून निकृष्ट दर्जाचे पाईप जॉईंटमध्ये लिकेज, गावातील अर्धवट टाकलेल्या लाईन व इतर कामात अनियमित दिसल्याने गावकऱ्यांकडून सातत्याने विचारणा होत असतानाही मुजोर ठेकेदार याकडे दुर्लक्ष करीत असल्याचं स्थानिक गावकऱ्यांकडून सांगण्यात आलंय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सौरभ कामडी, पालघर.